Hadapsar vidhansabha मतदारसंघात गेल्या 5 वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी आला. प्रत्यक्षात कामे झाली नाहीत, परंतु निधी गायब झाला. गायब झालेला निधी शोधण्यासाठी मोठी चळवळ उभा करून आंदोलन करणार, हडपसरच्या जनतेची फसवणूक केलेल्या लोकप्रतिनिधींचा बुरखा फाडणार, असा इशारा राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिलाय. Pune शहर महिला राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार, इंद्रायणी न्हावले, सरचिटणीस अजय न्हावले यांच्या पाठपुराव्यातून Pune महानगरपालिका नागरिक सूचना अंदाजपत्रकानुसार विविध कामांचं भूमिपूजन प्रशांत जगताप यांच्या हस्ते झाले. भूमिपूजन झालेल्या कामांमध्ये सर्वे नंबर 300/4 कॉलनी नंबर 5 साई विहार काळेपडळमध्ये 50 metre drainage line, survey number 302 HDFC बँकजवळील कॉलनीमध्ये 50 मीटर ड्रेनेज लाईन टाकणे, तसेच 50 मीटर रस्ता काँक्रिटीकरण, सर्वे नंबर 53 गुरुदत्त कॉलनी संतोषी मातानगर काळेपडळमध्ये 50 मीटर ड्रेनेज लाईन टाकणे, सर्वे नंबर 53 कॉलनी नंबर 5 संतोषी मातानगर काळेपडळमध्ये 50 metre drainage line, survey number 300/4 colony number 6 Sai Vihar काळेपडळमध्ये block बसवणे या कामांचा समावेश आहे. यावेळी शीतल संजय शिंदे, दीपाली कवडे, शैलेश बेल्हेकर, किरण गाडेकर, वैभव डांगमाळी, गौतम सावंत, विकास काळे, अभिषेक चव्हाण, गणेश बोंबाले, गणेश बोंबले, अजय मिसाळ, प्रवीण तोटे, लीलाधर पवार, शंकर पांचाळ, ज्ञानेश्वर हराळकर, विशाल जाधव, गीतांजली देशमाने, तेजल बोंबले, दीपाली अडागळे, मीना जाधव आदी उपस्थित होते. महापालिका हडपसर सहाय्यक आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा करून नागरिक सूचना अंदाजपत्रकात निधीची तरतूद केली आहे. आगामी काळात या भागातील समस्या सोडवण्यासाठी कार्यरत राहणार असे अजय नावले यांनी सांगितले. आभार संजय शिंदे यांनी मानले.
आज माझे संघटनेचे सहकारी अजयजी नावले आणि त्यांच्या सुविध पत्नी इंद्रायणीताई नावले यांच्या प्रयत्नातून यांनी नागरिकांचे जे फॉर्म भरून घेतले, नागरिकांच्या बजेटमधून आज विविध विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. आज मला त्यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. वास्तविक आता इथे येत असताना खेड्यातला अनुभव घेत आलो मी, कारण की इथे येत असताना खड्ड्यांमधून वाट काढत काढत माझी गाडी इथे यावी लागली आणि माझ्या मनात चटकेने एका प्रश्न उद्भवला की मागच्या एक 15-20 दिवसापूर्वी जे मतदान आणि मतमोजणी झाले, ती हडपसरची मतदानाची आणि मतमोजणीची प्रोसेस खरीच खरी होती का? तर इतका वाईट नाही का इथं चित्र असताना विकास कामांच्या नावाखाली लोकांना खड्ड्यात ढकलण्याचा प्रयत्न असू सुद्धा विधानसभेला एखादा उमेदवार कसा जिंकू शकतो, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आला. वास्तविक पाहता मी येणाऱ्या आठवड्यापासून लाईव्हद्वारे येतोय, कारण की मागच्या 5 वर्षाचे बजेट या मतदारसंघात आणण्यात आलेलं आहे आणि ते खर्च करण्यात आले, ते नेमकं कुठं चुकलंय, कुठं मुरलंय, ते खरंच जमिनीतल्या जमीन मुरून गेलंय का, हे सुद्धा मला दाखवायचे. पण ही नुसती काळे बोराटे नगर, काळे पडळ किंवा हडपसरमधली परिस्थिती नाही. मांजरी, केशवनगर, मुंबईपासून ते कात्रज परदेश परिसरामध्ये असाच विषय, विकासच्या नावाखाली लोकांना कसं ना काय या ठिकाणी बनवलं जातं, फसवलं जातं, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हडपसर vidhansabha मतदारसंघ आहे. पण जो झाला तो अन्याय खूप झाला. इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी या सगळ्यांचा पर्दाफाश करण्याचं काम राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष करेल. या ठिकाणी पराभवाचं शल्य नाही. आम्ही नव्या उमेदवारी या ठिकाणी लोकांच्या मध्ये जाऊ, लोकांना नेमकं काय चुकलंय, समोरच्याचं, आम्ही कुठं कमी पडलोय का, किंवा समोरच्यांचा पर्दाफाश करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, हे आश्वासक किंवा हा या प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं वचन हे आम्ही नागरिकांना देण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचू. मला खात्री की या ठिकाणी मशीनच्या काही गडबडी असेल किंवा लोकांपर्यंत कदाचित आमची चांगली विकास कामं पोहोचली नसतील, या सगळ्याच्या अनुषंगाने लोक येणाऱ्या 4-5 महिन्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दुरुस्ती करतील. मी आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की हडपसरकरांना, समस्त हडपसर vidhansabha मतदारसंघाला नव्या दमाचे नाही का नगरसेवक देणार आहे. ज्या नगरसेवकांना पैसे खायचा शौक नाही, ज्यांना या ठिकाणी विकास कामाच्या संदर्भात अधिक चटके खाल्लेले आहेत, ज्यांनी हाल अपेष्टा पाहिल्या, ज्यांनी या ठिकाणी या सगळ्या मतदारसंघाची दुर्दशा पाहिली, मला खात आणि या सगळ्या परिस्थितीतून ते शिकून या ठिकाणी राजकारणात समाजकारण आहेत, ती नव्या दमाची नवी मंडळी या ठिकाणी या मतदारसंघाचा आमूलाग्र बदल करतील. या ठिकाणी पैसे खाणाऱ्यांना बाजूला ठेवून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी ही मंडळी अहोरात्र कष्ट करतील, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
पूर्वी ज्या पद्धतीने मी माझ्या कामाचा धडाका होता तो धडाका राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये सुद्धा तसाच राहील हे हे ह्या ह्या प्रकारचे आश्वासन देतो. विविध कामांच्या संदर्भात मी स्थानिक वॉर्ड ऑफिसर असतील, Pune महानगरपालिकेमधील मेन बिल्डिंगचे अधिकारी असतील, विविध डिपार्टमेंटमधले, त्या सगळ्यांना भेटून पत्रव्यवहार करून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला नागरिकांसाठी काय करता येईल, कुठल्या गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाठपुरावा नक्की राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहोत.
खरं बघायला गेलं तर आपण ह्या भागामध्ये 25 वर्ष इथे ड्रेनेज नाहीये, मूलभूत गरजा नाही भेटत आहेत लोकांना. पाणी असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, ह्या लोकांच्या मूलभूत गरजा आहे. वाईट वाटतं अक्षरशः की 25 वर्ष झाले इथे लोकांना ड्रेनेज, पाणी आणि रस्ता या गोष्टी यासारख्या समस्यांशी झुंज द्यावी लागते रोजच्या आयुष्यात. तर मला असं वाटतं की ह्या भागात आम्ही बरीचशी कामं केली आहेत आणि अशीच कामं आम्ही यापुढेही करत राहू.